तर हा मित्रांनो, कसं काय मजेत आहे ना, मजेतच राहायचं. तर आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे लाईव्ह कशी घ्यायची. जे जे नवीन युट्यूबर आहेत, नुसतेच युट्यूबर आले तर त्यांनी कशी लाईव्ह घ्यायची आणि जे जे लाईव्ह घेत आहेत त्यांनी लाईव्ह कशी घ्यावी, म्हणजे आपली लाईव्ह थोडी अट्रॅक्टिव्ह होईल, त्याची थोडक्यात माहिती मी छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तरी सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, स्क्रोल न करता. तर प्रथम नवीन युट्यूबर तुमचे 50 सबस्क्रायबर झाले नसतील तर तुम्हाला लाईव्ह घेता येत नाही. 50 सबस्क्रायबर झाले तर तुम्ही लाईव्ह सुरू करू शकता. आणि लाईव्ह सुरू केल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम लाईव्हला दाबला की तुम्हाला 24 तासाचा वेळ दिला जातो आणि 24 तासानंतर तुम्ही लाईव्हला येऊ शकता. तर लाईव्हला आल्यानंतर सर्वप्रथम काय करायचं, कसे सेटिंग्स करायचे, सर्व बऱ्याच सेटिंग्स असतात, त्या सर्व साध्या सोप्या पद्धतीत मी ज्या मी स्टेप फॉलो करतो त्या स्टेप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर ते स्टेप्स लाईव्हला कसे यायचे, थंबनेल कसा लावायचा आणि ज्यांचे चॅनल मोनोटाईज झाले असेल त्यांनी काय करायचं, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, छोटासाच व्हिडिओ. आपल्या चॅनलचं नाव आहे Subhash Mahadik SM creation. त्याच्यामुळं आपलं फक्त ब्लॉगिंगचंच नाही, सुभाष महाडिक म्हणजे सर्व ब्लॉगिंग आले आणि SM creation म्हणजे त्यात क्रिएटिव्हिटी आली. तर त्यासाठी सर्व युट्यूबरसाठी आपण चॅनल सुद्धा क्रिएट करत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलचंच नाव आहे Subhash Mahadik SM creation. तर या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे जे कोण लाईव्ह घेत असतील त्यांना महत्त्वपूर्ण अशी माहिती समजेल. तर त्यासाठी व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे. तर चला आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, आपण आता लाईव्ह कसे सुरू करायचे ते शिकायचं आहे. तर सर्वप्रथम आपण यूट्यूब ओपन करायचं आहे. लक्ष देऊन बघा मस्तपैकी, बघा माझ्या अंगठ्याकडे लक्ष. तर हा बघा, हाच मी समोर दिसतोय, तर ते काय बघू नका, खाली बघा व्हिडिओज, शॉर्ट, लाईव्ह आणि पोस्ट असे 4 ऑप्शन येते बघा खाली. तर त्यातले तुम्ही लाईव्हचे ऑप्शन घ्यायचे आहे. तर असं तुम्ही सर्वप्रथम जर लाईव्ह घेत असाल तर तुम्हाला try creating more short stories humble subscribe, जर 50 सबस्क्राईब असले तरच तुम्हाला लाईव्ह घेता येते. आणि जर तुमचे 50 सबस्क्राईब पूर्ण असतील तर मग तो ऑप्शन येणार नाही. तुम्हाला पहिल्यांदाच लाईव्ह जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला 24 तासाचा फक्त अल्टिमेटम येईल. अल्टिमेटम म्हणजे 24 तासानंतर तुमचे लाईव्ह सुरू असेल तर मेसेज येईल आणि त्यानंतर तुम्हाला लाईव्ह सुरू करता येते. तर आता ज्यांना ज्यांना लाईव्ह सुरू करता येते त्यांनीही शिकण्यासाठी आता पुढच्या स्टेपचं सर्व बघूया. तर आता लाईव्हचं ऑप्शन दाबायचं आहे. आता बघा लाईव्ह सुरू होते. म्हणजे आता ह्या चॅनलवरती 50 सबस्क्राईब पूर्ण आहेत, शोभा महाडिक is live. तर लाईव्हचं ऑप्शन दाबायचं. लाईव्हचं ऑप्शन दाबल्यानंतर इथे बघा या बाजूला पेनाचं ऑप्शन दाबायचं. पेनासारखं दिसतंय ना बघा या ठिकाणी, या साईडला असं. तर या ठिकाणी ही पेनाचं ऑप्शन दाबायचं आहे इथं बघा.
पेनाच्या टच केल्यानंतर आता बघा शिकण्यासारखं बरंच काय आहे यामध्ये. तर यानंतर बघा स्क्रोल केल्यानंतर सर्वप्रथम आपण काय लोक करतात की हाय असे गोल आहे म्हणून जातात नेक्स्ट नेक्स्ट दाबून. तर बऱ्याच स्टेप्स आपण सोडून देतो, तर त्या महत्वाच्या महत्वाचे स्टेप्स आपण करायचे आहेत. त्यातील पहिली स्टेप्स आहे बघा वरती आहे तर पेनाचा थंबील बनवायचा. तर इथं टच केल्यानंतर तुम्हाला हे खाली बघा टेक थंबील आणि अपलोड थंबील दोन ऑप्शन्स आले टच केल्यानंतर. तर टेक थंबील म्हणल्यानंतर तुमचा फोटो तिथे निघतो आणि अपलोड थंबील तर केल्यानंतर दुसरा आपल्याला थंबील लावता येतो. तर आपण जर एखादा आतमध्ये छान फोटो असेल, थंबील तयार करून ठेवला असेल तर तिथं अपलोड थंबील म्हणून दाबायचं आहे. तर अपलोड थंबील केल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या गॅलरीमध्ये गेला. गॅलरीमध्ये गेल्यानंतर इथं बघा आता मी थंबील तयार करून ठेवलेला आहे एक. तर हे बघा इथं थंबील आहे. तर या ठिकाणी टच करायचं आहे, थोडं स्क्रोल करायचं आहे, व्यवस्थित बसवायचं आहे आणि सेव्हचं बघा कोपऱ्यात बटन आहे, सेव्हवरती क्लिक करायचं. झालं बघा लाईव्ह आता सुरू, म्हणजे दिसायला किती अट्रॅक्शन वाटतंय. या ठिकाणी तुम्हाला टायटल काय लिहायचं असेल तर इथं टायटल लिहू शकता तुम्ही, काही तुम्हाला आवडेल ते. तर आता इथं मी टाईप केलं आणि या बोलत बसवलेलं. पुन्हा आपण आहे असं तर वरती स्क्रोल करायचं आहे बघा. आणि तुम्हाला जर पुन्हा लाईव्ह घ्यायचं असेल तर शेड्यूल फॉर लेटर करायचं आहे. तुम्ही लगेच लाईव्ह घ्यायचं तिथं काही टच करायची गरज नाही. आणि पुन्हा आता एवढं केल्यानंतर इथं बघा हे no it is not made first, तिथं काही चेंज करायचं नाही, तसंच ठेवायचं आहे. येस असेल तर फक्त तिथं नो करायचं आहे, नाहीतर ते नोच असून द्यायचं आहे. म्हणजे लहान मुलांना काही प्रॉब्लेम नाही या लाईव्हमुळे. तर चला आता आपण पुन्हा नेक्स्ट वरती जायचं आहे. गो लाईव्ह पुन्हा आहे, तर गो लाईव्ह दाबल्यानंतर बघा your is live चालू झाले बघा सुरू होता. तर बघा तिथं मेंबर म्हणजे वर लाईकचं ऑप्शन आलं, मेंबरचं ऑप्शन आलं. तर या प्रकारे नवीन लाईव्ह सुरू करायचे आहे सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर मित्रांनो कसं काय वाटला व्हिडिओ? छोटासाच व्हिडिओ होता, थोडक्यात माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला. लाईव्ह मध्येच मोबाईल धरून कुठं स्क्रीन रेकॉर्डिंग केलं नाही, काय नाही आहे, असं जे आपण मी स्वतः करतो त्याप्रमाणेच तुम्हाला करून दावलेलं आहे सुरू. तर थंबनेल कसं लावायचं तुम्हाला कळाले असेल, लाईव्ह कसे सुरू करायचे कळाले असेल. तर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.